वारी खूप आनंदाची झाली, चांगली झाली. माझा अनुभव सांगतो. पहिल्या वर्षी वारीत आल्यानंतर मला थोडा लवकर राग यायचा बापू. मी थोडासा थोडा रागीट माणूस होतो. मुळात सुरुवातीला काही वर्ष पत्रकारिता केल्यामुळं सरांच्या सोबत सरांनी जसं सांगितलं की माझं विलगुण नगर जिल्ह्यामध्ये चांगलं, मंत्र्यापासून तर नगरसेवकापर्यंत सगळे मला ओळखतात आणि मी त्यांना ओळखतो. मी एका मंत्र्याचा पी ए म्हणून काही दिवस काम केलेलं आहे बाबा. त्याच्यामुळं राजकीय असो, सामाजिक असो, धार्मिक असो, हे सगळ्यांशी माझे चांगले संबंध नगरमध्ये आहेत. आणि त्यामुळं तो स्वभाव माझा होता. मागच्या वर्षी वारीत आल्यानंतर तो निम्मा कमी झाला. माझ्या लक्षात आलं की वारीमध्ये आदेश चालत नाही, इथं नम्रता चालते, प्रेम चालतं, संयम चालतो. तो माझा निम्मा कमी झाला. आणि या वारीमध्ये मी ठरवून आलो होतो, एवढं कूल माइंड करायचं, सगळ्यांना वंदन करायचं, शांतता, कोणालाही काही बोलायचं नाही, असं मी ठरवलं होतं. पण जरी माझ्याकडून बोललो असेल तर माफ करा मला, पण मला नाही वाटत बोललो असेल कोणाला. जरी म्हणलो तरी तुम्हाला मी आपल्या प्रेमाने सगळ्यांना सांगत होतो. हा हा एक वारीचा विजय, माणसामध्ये बदल होतो. कारण की जरी महाराज असले तरी माणसाच्या स्वभावामध्ये बदल करण्याची ताकद या वारीमध्ये आहे आणि हा बदल माझ्यामध्ये झाला. दुसरी गोष्ट, वारी आनंदाचीच आहे. आणि बापू मला तुम्हाला सांगतो विशेष, मला एवढी काही यावर्षी सेवा करायला मिळाली. आतापर्यंत सोमनाथ महाराज आम्ही सोबत राहायचो, आम्ही फक्त कीर्तन प्रवचन हरिपाठ करायचो आणि अभंग म्हणायचो. मागच्या वर्षी थोडे जबाबदाऱ्या जास्त आल्या. ह्या वर्षी एवढी मस्त आनंदामध्ये जबाबदारी घेतल्या. अक्षरशः मी दोन चपात्या लाटल्या. दोन चपात्या लाटल्या का नाही? वा, म्हणजे कोणत्याही कामामध्ये तुम्ही शंभर टक्के काम केलं ना मनापासून, त्याचाही आनंद घेता येतो. छोटे छोटे गोष्टी म्हणजे पुढे झेंड्या धान्यापासून तर पाठीमागच्या झेंड्यापर्यंत चालण्यामध्ये, तुमचा तंबूपासून तर स्वयंपाकापर्यंत जी काही यंत्रणा आहे सगळ्या यंत्रणेमध्ये आनंद घेण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याच्यात आनंदच आहे. मानला तर सगळ्यात आनंद आहे, नाही मानला तर प्रत्येक गोष्टीत दुःख आहे. आणि म्हणून वारीमध्ये अनेकांनी खूप आनंद घेतला. मला आनंदच वाटला. तर माझा विषय दोन मिनिटात सांगतो, जास्त काय विषय नाही तो.
मी शेख महंमद महाराजचं काम करतो दोन हजार पंधरा सालापासून, अनेक दिवसापासून काम करतो. वास्तविक पाहता साहित्याचं काम करत असताना सगळ्यात मोठी साथ मला आठवी सरांची मिळाली, कारण की कोणतंही काम एकट्याने करण्यात आणि चांगला माणूस सोबत असल्यानंतर त्याला साथ मोठी मिळते. मी शेख महंमद महाराजांचं जे योग संग्राम आहे तीनशे साठ पानाचा सार्थ स्वरूपात केला, त्याला दोन वर्ष गेले बापू. आणि ह्या गोष्टी फक्त सांगण्यासाठी करत नाही, ते मी असा माणूस आहे, मला जे वाटलं ना मी आचरणात आणतो. आणि जो मुलाचं नाव मी योग संग्राम ठेवलं, शाळेत घालताना चार वेळेस विचारतो योग संग्राम काय, मला त्या शाळेपासून अंगणवाडीपासून त्या लोकांना सांगावं लागतं योग संग्राम काय. म्हणजे मी माझं भाग्य समजतो की जो कोणी योग संग्राम वाचेल, नाव वाचेल, त्याला मला योग संग्राम सांगावं लागेल, कोणी लिहिलं ते सांगावं लागेल, संत सांगावं लागते, शेख महंमद महाराज सांगावं लागते. ह्या गोष्टी असतात जीवनामध्ये, छोटी छोटी गोष्टी असतात की त्या संत शिरोमणी शेख महंमद महाराजांचा विचार प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कारणीभूत ठरतात. आणि हे करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये अनेक गोष्टी झाल्या, ते तुम्हाला सांगत नाही, सगळ्यांना परिचित आहे. आत्ता असं झालंय, शेख महंमद महाराजांचा प्रचार प्रसार खूप मोठा झालाय बापू. अक्षरशः आपल्या दिंडीची चर्चा महाराष्ट्र लेवलला गेली, बरोबर राजे? मागच्या वर्षी अशोक राजे निंबाळकर सकाळचे पत्रकार आहेत, वरिष्ठ संपादक आहेत, त्यांनी अर्ध पान संत शेख महंमद महाराजांच्या दिंडीसाठी दिले होते, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि नगरचे सगळेच पत्रकार देतात. तसं आपल्या नगरचं काय बोजा नाही, आपला बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्याच्या बातम्या ह्या बीड जिल्ह्यातच लागत असतात, नगर जिल्ह्यात लागत नसतात. परंतु ह्या लोकांचा मोठेपणा आहे की आपलंही काम करतात ते आणि श्रीगोंद्याचंही काम करतात. श्रीगोंद्याच्या मागच्या वर्षापासून दिंडी निघली, आपली निघली, काम मोठं झालं. परिणाम असा होतो, कोणतंही काम मोठं झाल्यानंतर माणसाच्या डोळ्यामध्ये उगतं. एक उदाहरण तुम्हाला सांगतो, एक काजवा असतो, काजवा चमकत असतो आणि त्याच्यावर साप लागतो. साप लागल्यानंतर काजवा म्हणतो, अरे माझ्या मागे का लागला तू, तुझ्या खाली काय तिथे कीटक नाहीत का छोटे छोटे, तू त्याला खा आणि तुझं हे माझ्या मागे का लागला? ते म्हणला खाली पण कीटक आहेत, खाली किडे आहेत, भरपूर आहेत, तुझ्यापेक्षा चांगले आहेत, पण मी तुझ्या मागे याच्यासाठी लागलो कारण तू चमकतोस. त्याचाच हा परिपाक आहे. शेख महंमद महाराजचं काम मोठं होतंय आणि काम करणारा माणूस कोण आहे ह्या लोकांनी शोधलं बापू. मला मला नव्हतं वाटत मला शोध दिली. मी कायम समोरच्या वेग फ्रंटला येण्याचं कमी करत होतो, परंतु ह्या यंत्रणेमध्ये, श्रीगोंद्याच्या यंत्रणेमध्ये मी बऱ्यापैकी सहकार्य केलं त्यांना पण. आणि यंत्रणेमध्ये शोधल्यानंतर मग मला टार्गेटेड केलं त्यांनी आणि मला ट्रोल करायला सुरुवात केलं. अक्षरशः ज्या दिवशी ट्रोल केलं, मी पहिला फोन सगळ्यात जवळचा मित्र माझा आठवडी सरांना केला, सर मला असं असं ट्रोल होतंय, भयान ट्रोल होतंय, मला तीव्र वेदना होतात. सर म्हणले महाराज विषय काही नाही, गंभीर विषय नाही. सरांचा स्वभाव एकदम खूप शांत, म्हणजे मला एकदम त्यांनी दोनच मिनिटात शांत केलं. ते म्हणले विषय काय नाही, किरकोळ आहे. त्यांनी वाचलं नव्हतं पण ते म्हणले होतच असतं, म्हणले काही नाही, विषय सोडून द्या. भयान एवढे आहे, तुम्ही जर कॉलला माझ्या वाचलं तर तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या डोक्याचे असे एकदम सन्न फुटन अशा प्रकारचे ट्रोल होतात. दोन दिवस मी बापू अतिशय टेन्शनमध्ये होतो. मी कोणत्याही माणसाला माझा चेहरा दाखवला नाही. लोक मुखवटे घालून चालतात, पण मी असा माणूस आहे, माझा चेहरा कधीच कोणाला वाचता येत नाही. कायम हसतमुख तुमच्या समोर आलो, परंतु माझ्या मनाला काय वेदना ती मलाच माहिती होत्या. आणि कारण की आपण जे करतो एवढं तळमळीन करतो, सगळं करतो, कधी कोणाचा रुपया घेत नाही. हे सो माझ्यासोबत दोन माणसं असतात आमचे, दोन तीन जण, शेलार सर, पगारे सर. दिंडीमध्ये तुम्ही बघता माझ्याकडे पाचशे रुपये धरा, हजार रुपये धरा, महाराज हे घ्या, वर्गणी घ्या. मी म्हणतो मी पैसे शेखून महाराज हातात घेत नाही, हे पैसे ह्या दोन माणसाकडे द्या. नाही दिले तर देऊ नका, पण माझ्याकडे देऊ नका आणि ह्या सोमनाथ महाराजांकडे देऊ नका. आम्ही दोघंही देवस्थानचे पैसे हातात घेत नाही, कारण हा हिशोब वेगळा आहे. ह्या गोष्टी असताना पैशाच्या विषयाचे आरोप करण्यात आले त्याच्यावरती, तो कोण असतील ते तो विषय नंतर शोधू आपण. चरित्र्याचा विषय ज्याचा आपला कधीच संबंध नाही, मुळात मला वेळच नसतो, मी व्यावसायिक माणूस आहे, बाकी गोष्टीला वेळच नसतो आपल्याकडे. अनेक कारण आहेत त्याच्यामुळं थोड्या वेदना झाल्या. मला श्रीगोंद्यावरून घनश्याम अण्णा शेलारने त्या दिवशी संध्याकाळी फोन केला, महाराज असं असं झाले, समजले, तुम्ही घाबरू नका, आमची यंत्रणा तुमच्या पाठीमागं आहे. अनेक नगरच्या पत्रकारांनी फोन केला. अक्षरशः करमाळ्यात आल्यानंतर सूर्यकांत वरकड सकाळी कशा पुढारी पत्रकार, त्यांनी डीएसपीला फोन केला सोलापूरला. डीएसपींचा फोन आला मला, पाटील साहेबांचा, असं असं झालं म्हणजे तुम्ही काय करा, तुम्ही फक्त करमाळा पोलीस स्टेशन जा, मी सांगतो तिथे. करमाळा पोलीस स्टेशनला गेलो, तिथं लाईन लागली होती अशी, बरोबर, किरण महाराज कंप्लेंट देण्यासाठी लाईन लागली होती. माझ्या माग माझ्या पुढं दहा नंबर होते. मी तिथे गेल्यानंतर ते म्हणले मेटे महाराज कोण आहे? म्हणजे हे, ते म्हणले चला पुढं. बाकी माणसं म्हणले अरे आम्ही एवढ्या नंबरला लागलो, तुम्हाला कसं काय बोलवलं? ते म्हणले तुम्ही सगळे बाहेर व्हा. आम्हाला तिघाला आतमध्ये घेतलं, आमची पहिली नोंदवून घेतली. म्हणजे ह्या असतात ताकद, ही ताकद आपली नाही, ही ताकद माझी नाही, ही ताकद आहे संत शिरोमणी शेख महंमद महाराज. आणि म्हणून मी त्या दिवशी ठरवलं काही होईल, टीका होईल, कोणी शिव्या देईल, कोणी काही म्हणत, परंतु शेख मोहम्मद महाराजांचं काम त्याच जोमाने आम्ही त्याच पद्धतीने पुरवू.
आत्ता जी ट्रॅक चालू आहे संत साहित्याचा, तो ट्रॅक पुढे राहील. ते काम आम्ही सातत्याने करत राहू. त्याच्यासाठी कुठला खंड येणार नाही. कोणी काही म्हणा, कोणी सोबत या, कोणी नका येऊ, कोणी निंदा कोणी वंदा, आमचा शेख महंमद महाराज विचाराचा धंदा असं म्हणू. आणि आता पुढं काय करणार असा प्रश्न सरांनी विचारला होता. तर वारी छान झाली, आता पुढं मी काय करणार आहे? तर मी शेख महंमद महाराजांचा योग संग्राम सार्थ केला. निष्कलंक प्रबोध जो ग्रंथ हस्तलिखित होता, इतिहासामध्ये ज्याची नोंद ज्यावेळेस होईल, इतिहासकार घेतील की शेख महंमद महाराजांचा निष्कलंक प्रबोध कोणी केला, त्यावेळेस त्या इतिहासाच्या नोंदीमध्ये आमचं कुठेतरी नाव राहील. असा निष्कलंक प्रबोध आम्ही पहिल्यांदा प्रकाशित केला शुद्ध स्वरूपात. त्याच्यानंतर संत शिरोमणी शेख महंमद महाराजांचे तीनशे अभंग आपल्याकडे आहेत, पैकी शंभर अभंग सरांनी सार्थ केलेले आहेत. दोनशे अभंग बाप्पा आपल्याकडे टायपिंग करून आहेत. आर्थिक नियोजनाअभावी ते बाकी आहे, परंतु ते याच्यातून याच्यातून जर काही राहिलं आपल्याकडे तर तेही आपण पुढच्या वर्षी प्रसिद्ध करू, कारण की अभंग आता संपलेले आहे. त्याच्यानंतर पवन विजय हा जो ग्रंथ आहे तोही आपल्याला सापडला आहे, तोही टायपिंग करून कंप्लीट आहे. आर्थिक अडचण आहे म्हणूनच ते थांबलेलं आहे. आपलं जे काम चालू आहे ते फक्त काही गोष्टीमुळे थांबतंय, परंतु चला काही गोष्टी चालू आहेत त्याच्यातून आपण पवन विजय हा ग्रंथ पहिल्यांदा वाहिऱ्यामध्ये प्रकाशित करत आहोत पुढच्या वर्षी. म्हणून साहित्याचं काम कोणत्याही गोष्टीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण थांबणार नाही आहोत. नक्कीच तुमच्या आम्हाला साथ असेल अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. हेच आतापर्यंत झालेलं प्रवचन कीर्तन समजूया आणि आता आपण सगळेजण जेवायला बसूया. धन्यवाद.